खासदार राजाभाऊ वाजे यांनी निवडणूक प्रचाराच्या दरम्यान दिलेला शब्द पूर्ण केला. गोदाकाठावर बसून नाशिकची सेवा करेल असा शब्द त्यांनी नाशिककरांना दिला होता. त्या अनुषंगानंच खासदार वाजे यांनी नाशिक शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आपले संपर्क कार्यालय सुरू केले. शालिमारच्या बीडी भालेकर मैदान येथील महाकवी कालिदास कला मंदिरच्या बाजूला हे संपर्क कार्यालय आहे. या ठिकाणी खासदार वाजे दुपारी 12 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत स्वतः थेट जनसामान्यांच्या भेटीसाठी उपलब्ध असणार आहेत. तसेच कार्यालय सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सुरू असेल अशी माहिती कार्यालय व्यवस्थापनेकडून देण्यात आली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघ हा ग्रामीण आणि शहरी असा दोन्ही लोकवस्तीचा भाग आहे. त्र्यंबकेश्वर इगतपुरी येथील आदिवासी भाग, नाशिक तालुका आणि इतर ग्रामीण भागातील नागरिक असो की नाशिक शहरातील कोणत्याही कानाकोपऱ्यातील रहिवाशी, त्याला खासदार राजाभाऊ वाजे यांच्याशी थेट संपर्क साधणं सोपं व्हावं, खासदार वाजे यांच्या कार्यालयापर्यंत पोहोचण्यासाठी कोणतीही अडचण येऊ नये या अनुषंगानं शहरातील अत्यंत मध्यवर्ती ठिकाणी हे कार्यालय थाटण्यात आलं आहे. शालिमार चौकाच्या लगत असलेल्या बीडी भालेकर मैदान येथील महाकवी कालिदास कला मंदिरच्या बाजूला असलेल्या बलसारा हाऊस या ठिकाणी हे कार्यालय आहे. मध्यवर्ती बसस्थानक तसेच शहरामध्ये आणि ग्रामीण भागातून येण्यासाठी दळणवळणाच्या सहज सुविधा उपलब्ध असल्यानं खासदार वाजे यांच्याशी मतदारसंघातील कोणताही नागरिक अगदी सहज संपर्क साधू शकणार आहे. दरम्यान आपली कोणतीही समस्या किंवा काम असल्यास थेट कार्यालयामध्ये संपर्क साधण्याचं आवाहन खासदार राजाभाऊ वाजे यांनी केलं आहे. या कार्यालयाचा पत्ता पाहूयात. बलसरा हाऊस, महाकवी कालिदास कला मंदिरच्या बाजूला, बीडी भालेकर मैदान, शालिमार, नाशिक. संपर्क क्रमांक 02532979770.